नमस्कार शेत शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण एक एक्सपेरिमेंट करणार आहे आणि तो एक जो एक्सपेरिमेंट आहे तो हा शेती संदर्भात आहे. तरी स सर्व शेतकरी मित्रांना माझं आव्हान आहे, तुम्ही पण हे एक्सपेरिमेंट केलं करणं महत्त्वाचं आहे शेतीच्या पिकासाठी, कोणत्या पण पिकासाठी महत्त्वाचं आहे. ऊस, कांदा, गहू सगळ्या बी पिकांच्या वाढीसाठी अत्यंत उपयुक्त ही अशी ग्रीन प्लॅनेट कंपनीने एक बाटली लॉन्च केलेली औषध म्हणून, याचं नाव आहे एस टी सीड ट्रीटमेंट बीज प्रक्रिया म्हणून. याचा आता आपण स्वतः लाईव्ह इथं या ठिकाणी वापर करणार आहोत. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, हे जे औषध आहे हे शंभर टक्के नॅचरल आणि वनस्पतीच्या अर्कापासून तयार केलेले आहे. तरी पण या औषधामध्ये असे कोणतेही केमिकल कंपनीने ॲड केलेले नाही जेणेकरून पिकाच्या पिकाला याच्यापासून हानी होऊ शकते, असं काही याच्यामध्ये नाही. प्रत्येकी आपण तसं सपोज जर कांद्याचं रोप घेतलं तर कांद्याच्या बियासाठी आपण याचा प्रत्येकी वीस एम एलपर्यंत किंवा त्याच्यापेक्षा मॅक्झिमम जास्त जास्त पन्नास एम एल मे बीपर्यंत उपयोग करू शकतो तरी चालते. काय याच्यापासून काही साईड इफेक्ट होत नाही. आणि जी बीज प्रक्रिया आहे ती एकदम जर्मिनेशन होण्याची जी पद्धत आहे, प्रोसेस आहे, ती एकदम फास्ट आणि लवकर होती. आणि अशा प्रकारे ही बीज प्रक्रियाचं काम चालू आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता मी मॅक्झिमम अंदाजे प अंदाजेच हे घेतोय, तरी पण याच्यापासून काही साईड इफेक्ट होणार नाही पिकासाठी. आणि या ज्या सीड ट्रीटमेंटच्या औषधापासून तुम्ही आज तिची ट्रीटमेंट केली, सपोज आज बीज बीज प्रक्रिया केली, मोजून तुम्ही तारीख लिहून ठेवू शकता, पंचेचाळीस दिवसातच तुमचं हे रोप लावायला येणार, याची गॅरंटी एवढी कंपनीने दिलेली आहे आणि लाईव्ह मी हे सांगतोय, तुम्ही यामध्ये बघू शकता. त्याचबरोबर या कंपनीने आणखीन एक याच्यासोबत प्रयोग करण्यासाठी एक रूट गार्ड म्हणून कंपनीचे या व्हिडिओमध्ये तुम्ही इकडे बघू शकता. आणि एक भूमिपावरची गोणी पण आपल्याला लगेच टाकायची आहे. हे बी टाकलं टाकलं यामुळे बुरशी वगैरे मुळकूज याचं प्रमाण कमी असते आणि शक्यतो हे होतच नाही याच्यामुळे सीड ट्रीटमेंटचा वापर करून. आणि जे जमिनीमध्ये व्हायरल इन्सेक्ट किंवा बॅक्टेरियाज असतात वेगवेगळ्या प्रकारचे, काही गुड बॅक्टेरियाज आणि काही बॅड बॅक्टेरियाज असतात, त्याच्यापासून गुड बॅ जे बॅक्टेरिया आहे त्यासाठी सीड ट्रीटमेंटचं जे अर्क आहे, थोडक्यात जे औषध आहे, हे त्यासाठी वापर करतात. या ठिकाणी अशा प्रकारे याची जे प्रमाण आहे हे मी मॅक्झिमम जास्तीत जास्त पण घेतलेलं आहे, तरी पण काय अडचण नाही, याचा काही साईड इफेक्ट होऊ शकत नाही.
बोला. बोला ना. काय राहिलं? हा. बांधणी. काप कपाशीला का? बरं.
आता याची जी सीड ट्रीटमेंट करायची जी प्रोसेस आहे ते आता या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे. आणि ही जी बॉटल आहे मी एकदा व्हिडिओमध्ये शेअर करतो. सीड ट्रीटमेंट म्हणून ही जी बॉटल आहे हिची जी प्राईस आहे ही दोनशे ऐंशी रुपये प्राईस आहे. आणि मी सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की हे तुम्ही जरूर एकदा अवश्य वापरून बघा, त्याचे फायदे तुम्हाला लवकरच ध्यानात येऊ शकतात. करा.